नाही, आता हे दुर्दैव आहे, shirdiमध्ये हे राजकारण वर्षानुवर्ष चाललेलं आहे. मला देखील वेदना झाल्या की जेव्हा ते सगळं झालं, पण मला त्यांना घर देण्याची प्रबळ इच्छा असून देखील मला वाईट एका गोष्टीचं वाटलं की निमगाव आणि निघोजचे ग्रामस्थांनी यांना त्यांच्या चारशे एक गट नंबर जो बायपास लगत याला येण्यास विरोध केला. त्या दिवशी त्यांना सूचनाही केली होती, मी त्यांना विनंती केली होती, पण दुर्दैवाने त्यांच्यापैकी काही लोक न्यायालयात गेले आणि न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून ते अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. अकरा नंबर चारीच्या ग्रामस्थांना मी ऑलरेडी निमगाव निघोज शिवारामध्ये चार एकर जागा उपलब्ध करून दिलेली आहे. ठिकाणी ग्रामस्थ आणि असलेले निमगाव निघोज दोन्हीही गावातल्या ग्रामस्थांचा विरोध आहे. या ज्या गोष्टी विकल्या जातात शेवटी भक्ताची लुटी दुकानांच्या माध्यमातून होते, तर ती थांबवण्यासाठी आमचा टप्पा दोन आहे, पण तो टप्पा दोन आम्ही किमान एप्रिल किंवा मे महिन्यात सुरू करणार आहोत. नाही, रामनवमी उत्सव हा shirdiसाठी अत्यंत महत्त्वाचा उत्सव असतो. रामनवमी उत्सवाच्या निमित्ताने समन्वयाने अध्यक्ष समितीचा दीपक वारुळे नामक व्यक्तीला त्या ठिकाणी अध्यक्ष करण्यात आलेला आहे ग्रामस्थांच्या वतीने. आणि मला असं वाटतं हे तीन चार दिवस जे आहेत हे अतिशय आनंदाने पार पडतील. ग्रामस्थांसाठी एक फार मोठा ज्याला म्हणतो एकत्रित यायचा, सगळे जात धर्म विसरून जी काही प्रथा पडलेली आहे, मग कुस्ती असतील, नाटक असेल, इतर काही मनोरंजनाच्या गोष्टी असतील, ते सगळ्या गोष्टी केल्या जातात. आणि म्हणून मला असं वाटतं की एक फार मोठं पर्व त्या ठिकाणी राहील. अकरा नंबर चारीच्या ग्रामस्थांना मी ऑलरेडी निमगाव निघोज शिवारामध्ये चार एकर जागा उपलब्ध करून दिलेली आहे. त्या ठिकाणी ग्रामस्थ आणि असलेले निमगाव निघोज दोन्हीही गावातल्या ग्रामस्थांचा विरोध आहे की या ठिकाणी वसाहत फार दाट असल्या कारणाने ती जागा योग्य नाही. एक आमदार या नात्याने, लोकप्रतिनिधी या नात्याने मी तुम्हाला सात बारा देतो, ज्याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेसाठी जागा आरक्षित करण्यात आलेली आहे. आणि म्हणून मी त्या दिवशी त्यांना सूचनाही केली होती, मी त्यांना विनंती केली होती, पण दुर्दैवाने त्यांच्यापैकी काही लोक न्यायालयात गेले. न्यायालयामध्ये स्थगिती मिळाल्यानंतर त्यांनी परत पाठपुरावा केला नाही आणि ज्या दिवशी न्यायालयाचा स्टे उठला आणि न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून ते अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे, ती दुर्दैवी बाब आहे. तरीसुद्धा ग्रामस्थांना जर त्या ठिकाणी जागा मान्य नसेल तर तो चारशे एक गट नंबर जो आपण त्यांच्यासाठी आरक्षित केला, सातबाऱ्यावर नावही चढलेला आहे, तो ग्रामस्थांच्या विरोधामुळे आता माझ्या मते दोनशे शहात्तर गट नंबर आहे, तो आपल्याला त्यांना बदलून द्यायचा आहे. तर मला असं वाटतं पंधरा दिवसामध्ये दोनशे शहात्तर गट नंबरमध्ये या सगळ्यांना तिथं पुनर्स्थापित करण्यात येईल. नाही, आता हे दुर्दैव आहे, shirdiमध्ये हे राजकारण वर्षानुवर्ष चाललेलं आहे.
हे मी मला वाटतं की मला देखील वेदना झाल्या की जेव्हा ते सगळं झालं, पण मला त्यांना घर देण्याची प्रबळ इच्छा असून देखील मला वाईट एका गोष्टीचं वाटलं की निमगाव आणि निघोजचे ग्रामस्थांनी यांना त्यांच्या चारशे एक गट नंबर जो बायपास लगत गाडेकर मंगल कार्यालयाच्या लगत असलेली जागा याला येण्यास विरोध केला. पण मला देखील लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये ग्रामसभेला विरोध करता येत नाही आणि म्हणून आपल्याला एक समन्वयाचा तोडगा म्हणून दोनशे शहात्तर जागा मी त्यांना उपलब्ध करून देईल. मी त्या कुटुंबाची भेट देखील घेणार, एक तीन चार दिवसामध्ये माझी त्यांची भेट होईल आणि त्यांना मी हा शब्द देतो की प्रत्येक जणाला त्यांच्या हक्काची जागा महिने दीड महिन्यामध्ये मी देणार म्हणजे देणार.
दादा, शिर्डी शिर्डीमध्ये शिर्डीमध्ये जे भाविकांची लूट होते त्याच्यात सगळ्यात मुख्य कारण जे आहे की ज्या प्रसादाचं पाकिट असेल, जो मनमाडी पेढा या ठिकाणी येतो किंवा आणखीन कोणी म- पेढे विकतात, त्याला दर्जाहीन असतं, त्याच्यावर एम आर पी नाही, एक्सपायरी डेट नाही आहे. काय वाटतं ते हे होणं अपेक्षित आहे?
नाही, आता यामध्ये लक्षात घ्या की शिर्डीमध्ये बेशिस्तपणा हा फार काळापासून चालत आलेला आहे आणि आपण सहनही केलं आहे. पण आता जेव्हा या प्रकारच्या घटना घडल्यानंतर आपण आता आपण पाहत असाल अनेक गोष्टी बदल झाला. अवैध धंदेवर बऱ्यापैकी आपला आळा आणण्यामध्ये यशस्वी झाला. जे पॉलिशवाल्याच्या नावाखाली व्यवसाय करत होते त्यांची धरपकड रोज सुरू आहे. त्यानंतर अनेक अतिक्रमणं ज्या ठिकाणी गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक होते, दारू मट मटके होते, अड्डे होते, ते आपण आता तोडलेले आहे. अजूनही अतिक्रमण मोहीम पुढं आपण कार्यान्वित करणार आहोत. मला वाटतं की प्रशासनाला एका दिवसात शिर्डी बदलणार नाही, आपण टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने संधी द्या. एक प्रदीर्घ प्रयत्नाने माझ्यामध्ये तीन महिन्यात हे सगळ्या गोष्टी, भक्तांची लूटही थांबेल, शिर्डीमध्ये चांगला विकासही दिसेल, जे लोक बेघर झालेत त्यांना परत घरासाठी जागा पण दिली जाईल, अशा सगळ्या गोष्टींचा सामूहिक प्रयत्न आम्ही करणार आहोत. टप्प्याटप्प्याने जसं म्हटलो, आपलं फर्स्ट एजेंडा होता गुन्हेगारी थांबवणं, गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक बाहेर काढणं. आपण सगळे बेकारांना त्या ठिकाणी पकडून आता बेघर होममध्ये पाठवून दिलं आहे. तर प्राधान्यक्रम एक नंबर हे होता. तर प्राधान्यक्रम दोन नंबर की जे दुकानं आहेत त्यांच्यावर निर्बंध आणून कसं सगळ्या ज्या गोष्टी विकल्या जातात, शेवटी भक्ताची लूट दुकानांच्या माध्यमातून होते, तर ती थांबवण्यासाठी आमचा टप्पा दोन आहे. पण तो टप्पा दोन आम्ही किमान एप्रिल किंवा मे महिन्यात सुरू करणार आहोत.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.